आज लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद यांच्यामध्ये IPLचा सामना खेळवला जाणार आहे. संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना होणार आहे. अटल बिहारी वाजपेयी स्टेडियममध्ये हा सामना होणार आहे. गुजरात टायटन्सनं दिल्ली कॅपिटल्सवर दणदणीत विजय मिळवलेला आहे. तर गुजरातच्या विजयामुळे IPLमध्ये मोठा बदल सुद्धा झाल्याचं पाहायला मिळालं. या विजयासह गुजरातचा संघ आता प्लेऑफमध्ये पोहोचलाय आणि यावेळी कॅप्टन शुभमन गिल आणि साई सुदर्शनच्या दमदार खेळीनं 10 विकेट्स राखून मोठा विजय मिळवला. KL राहुलने IPL 2025मध्ये गुजरात टायटन्स विरुद्ध खेळताना आपलं 5वं IPL शतक झळकावलेलं आहे. या शतकासह राहुलनं एक अनोखा विक्रम सुद्धा आपल्या नावं केलाय. IPLच्या इतिहासात 3 वेगवेगळ्या संघांकडून खेळताना शतक करणारा तो पहिला खेळाडू ठरलाय. दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध झालेल्या सामन्यामध्ये सुद्धा शुभमन गिल आणि साई सुदर्शनच्या जोडीचा बोलबाला पाहायला मिळाला. यावेळी साई सुदर्शनने शानदार शतकी खेळी केली आणि त्याने 61 चेंडूंचा सामना करत 12 चौकार आणि 4 षटकार खेचत तब्बल 108 धावांची खेळी केली आहे. गुजरातच्या विजयानंतर मुंबई इंडियन्सच्या अडचणी वाढल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबई इंडियन्सच्या संघाला आता IPLच्या प्लेऑफमध्ये जाण्यासाठी उरलेले 2 सामने हे जिंकावेच लागणार आहेत. मुंबईचे पुढील 2 सामने दिल्ली आणि पंजाब सोबत होते. दिल्ली विरुद्धच्या सामन्यामध्ये KL राहुलने चांगली खेळी करत मोठ्या विक्रमाला गवसणी घातली आहे. या सामन्यामध्ये 33 धावा पूर्ण करताच KL राहुलने T20 क्रिकेटमध्ये 8000 धावा पूर्ण करण्याचा पल्ला गाठला. असा रेकॉर्ड करणारा तो पहिलाच भारतीय फलंदाज ठरलेला आहे.